नमस्कार सर्व शेतकरी मंडळीला. तर आज घेऊन आलो आहे आपण कांदा बाजार भाव. तर चला बघूया आजचा कांदा बाजार भाव काय आहे ते. आज तारीख आहे पंधरा दहा दोन हजार पंचवीस. तर चला बघूया टाइमपास न करता कांदा बाजार भाव. तर रोजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
चार चार सहा ऐंशी रुपये, सहा एक्क्याऐंशी, नव्वद रुपये, सहा एक्क्याण्णव, सहा ब्याण्णव, ब्याण्णव, सहा नव्याण्णव, सातशे रुपये, एक रुपये, सातशे दोन, पाच रुपये, सहा रुपये, सातशे दहा रुपये, अकरा रुपये, सात पंधरा रुपये, सात सोळा, वीस रुपये, सात एकवीस, सात पंचवीस, सातशे सव्वीस, सातशे सव्वीस भूषण, नऊ साठ रुपये, नऊ एकाहत्तर रुपये, नऊ सत्तर रुपये, नऊ एकाहत्तर, नऊशे ऐंशी, नऊ एक्क्याऐंशी, नऊ नव्वद रुपये, नऊशे एक्क्याण्णव रुपये, नऊशे नव्याण्णव, एक हजार रुपये, हजार एक रुपये, एक हजार दोन रुपये, हजार तीन, हजार चार रुपये, हजार पाच रुपये, हजार सहा रुपये, सात रुपये, हजार आठ रुपये, दहा हजार अकरा रुपये, पंधरा रुपये, हजार सोळा रुपये, वीस रुपये, हजार एकवीस, हजार बावीस, हजार तेवीस रुपये, चोवीस रुपये, हजार पंचवीस रुपये, हजार सव्वीस, हजार सत्तावीस, तीस रुपये, हजार एकतीस, बत्तीस, हजार तेहतीस रुपये, चौतीस, हजार पस्तीस रुपये, छत्तीस, हजार सदतीस, अडतीस, हजार एकोणचाळीस, चाळीस, हजार एकावन्न रुपये, बेचाळीस, हजार त्रेचाळीस, चौवेचाळीस, हजार पंचावन्न रुपये, पन्नास, हजार एकावन्न रुपये, बावन्न, हजार त्रेपन्न रुपये, चोपन्न, हजार पंचावन्न.
दादा काय भाव गेला कांदा?
अकरा चाळीस.
अकरा चाळीस. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. अजून किती बाकी कांदा?
पाच ट्रॅक्टर.
पाच ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
घर.
दादा काय भाव गेले कांदे? हा सव्वा सातशे.
सव्वा सात.
कुठले तुम्ही? पिंपळगाव. अजून किती बाकी कांदे? पाच सहा गाड्या आहे. दादा काय भाव गेला कांदा?
अकरा पन्नास.
अकरा पन्नास. कुठले तुम्ही?
सत्तावीस.
साताळी. किती बाकी आहे अजून कांदा?
दहा.
हा कुठलं बियाणं आहे?
दहा टारल्या, दहा टारले ना.
कुठलं बियाणं आहे?
ये ना घरचं.
काय भाव गेला कांदा?
अकरा बारा. अकरा बारा.
कुठले तुम्ही?
आडगाव.
आडगाव. किती बाकी आहे अजून कांदा?
काय तीन चार सेकंड.
हा कुठलं बियाणं आहे?
येलोरा.
रुपये, नऊ एकावन्न, बावन्न रुपये, नऊ त्रेपन्न, एक हजार रुपये, एक हजार एक रुपये, एक हजार दोन रुपये, एक हजार पन्नास रुपये, हजार एकावन्न रुपये, हजार बावन्न रुपये, हजार त्रेपन्न, चोपन्न रुपये, हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये.
काय भाव गेला दादा कांदा?
एक हजार साठ.
हा एक हजार साठ.
एक हजार साठ.
कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. अजून किती बाकी कांदा?
दहा गाड्या आहे.
काय गाड्या. कुठलं बियाणं आहे?
घरचंच आहे.
काय भाव गेला दादा कांदे?
सातशे शहाऐंशी.
सातशे त्र्याऐंशी. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी.
Yeola.
किती बाकी आहे अजून कांदे?
दहा ट्रॅक्टर आहे.
दहा ट्रॅक्टर.
दादा, काय भाव गेले कांदे?
सहाशे एक.
सहाशे. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. अजून किती बाकी कांदे?
दोन्ही गाड्या बाकी अजून.
दोन एक भाव गेले कांदे?
शहात्तर.
हा, सहाशे.
सहाशे. शहात्तर.
कुठले तुम्ही? किती बाकी अजून कांदे?
चार ट्रॅक्टर.
चार ट्रॅक्टर. काय भाव गेले काका कांदे?
नऊशे पंचावन्न.
नऊशे पंचावन्न. कुठले तुम्ही?
खिरडी साठत.
शिर्डी साठा. अजून किती बाकी कांदा?
अजून अं, पाच एक ट्रॅक्टर.
पाच एक ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
हे गेला आहे.
येलोरा. काका, काय भाव गेला कांदा?
बर, आठशे दहा.
आठशे दहा. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. अजून किती बाकी कांदा?
आहे ना पाच ट्रॅक्टर.
पाच ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
हे याचं येलो रस.
येलोरा. काका, काय भाव गेला कांदा?
आठशे रुपये.
आठशे रुपये. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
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 किती बाकी अजून कांदा?
एक चार पाच गाड्या आहेत.
चार पाच गाड्या. कुठलं बियाणं आहे?
हे याचं आहे गजाननचं.
गजानन.
गजानन शेठ.
तर रोज कांद्याचे भाव जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Yeola मार्केट भाव. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव जाणून घेता येईल आणि रोजचे अपडेट तुम्हाला भेटत जाईल. तर असेच अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा.
गेला आठशे बहात्तर.
आठशे बहात्तर. कुठले तुम्ही?
अंगणगाव.
अंगणगाव. किती बाकी अजून कांदा?
आहे चार पाच ट्रॅक्टर.
चार पाच ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
हे आंबरच आहे.
अंबर.
पाहिजे.
काय भाव गेला दादा कांदा?
पाचशे नव्वद.
पाचशे नव्वद. कुठले तुम्ही?
पाच उलटा.
माटुलटान. अजून किती बाकी कांदा?
आज दोन गाड्या आहे ना.
दोन गाड्या.